तरी त्याला खूप खड्डे पडतात.
नाही, तिकडे आपण बॅरिकेटिंग केली होती तेव्हा तोपर्यंत व्यवस्थित होता. त्याच्यानंतर ना रात्री ना म्हणजे अवजड वाहनं सुरू झालेली, तर बॅरिकेटिंग
त्या रस्त्याची खूप दुरावस्था झाली.
ते दुरुस्तीला सांगितलेलं आहे, त्याचं दिलेलं आहे.
त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. असा निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला त्याच्यावर किती कंप्लेंट झाली?
त्याला दोन फायनान्स म्हणजे दोन पावसाळे होऊन गेलेले आहे. आता या टायमाला त्याला.
चोपडा तालुका समन्वय व पुनर्वसन समितीची आढावा बैठक आज दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी माननीय अध्यक्षा सौ लताताई सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. समितीची ही पहिलीच बैठक होती. ह्या बैठकीमध्ये समिती सर्व सदस्य यांचा परिचय करून घेण्यात आला आणि सर्व शासकीय विभाग जसे महसूल, पंचायत समिती, कृषी, सार्वजनिक बांधकाम, जलसंधारण, सहकार, नगरविकास व अन्य यांचे खातेप्रमुख यांच्यामार्फत त्यांच्या विभागात सुरू असलेल्या योजना, अलीकडील काळात त्यांना करावयाचे पूर्ण कामाचे नियोजन व अनेक अडचणी ज्या असतील त्याचा देखील यामध्ये उहापोह करण्यात आला आणि माननीय अध्यक्ष व सर्व सदस्य यांनी देखील यामध्ये चर्चेत सहभाग घेतला आणि आजच्या बैठकीचं परिणामस्वरूप तालुक्यातील सर्व विभाग आपापल्या समन्वयानं आणि अत्यंत काळजीपूर्वक काम करतील याबाबत माननीय अध्यक्ष यांनी सूचना दिली.